आज आपण भारताच्या मेडटेक उद्योगात खोलवर जाऊया. हे एक आकर्षक क्षेत्र आहे आणि यामध्ये खूप संभाव्यता आहे. विश्लेषक आशावादाने गाजत आहेत. सध्या बारा अब्ज डॉलरच्या बाजारपेठेचा दोन हजार तीस पर्यंत पन्नास अब्ज डॉलरपर्यंत वाढण्याचा अंदाज आहे. हे एक मोठं उडी आहे आणि या वाढीला काय चालना देत आहे हे उलगडणं रोमांचक आहे. तर या जलद विस्ताराला काय चालना देत आहे? एक म्हणजे भारताच्या खासगी रुग्णालय क्षेत्रात खूप चढउतार झाले आहेत. कोविडपूर्वी रुग्णालये एक भांडवली खर्चाच्या बूममध्ये होती, सुविधा वाढवत, नवीन विशेषतांचा समावेश करत आणि पायाभूत सुविधांचे अद्ययावत करत होत्या. त्यानंतर महामारी आली आणि या क्षेत्राला गंभीर अडचणींचा सामना करावा लागला. पण इथे एक अद्भुत गोष्ट आहे. पुनर्प्राप्ती कोणालाही अपेक्षित असलेल्यापेक्षा अधिक मजबूत झाली आहे. विश्लेषक या क्षेत्राच्या गुंतवणुकीवर परताव्याचा अंदाज लावतात. रॉक सध्या सुमारे सोळा टक्के आहे आणि ते पुढील तीन वर्षात चारशे बेसिस पॉइंट्सची वाढ होण्याचा अंदाज लावत आहेत. हे लवचिकतेचे आणि रणनीतिक पुनर्संयोजनाचे चिन्ह आहे. आता हे फक्त रुग्णालये मोठी होणे किंवा बेड्स वाढवणे याबद्दल नाही. संपूर्ण आरोग्य सेवा पारिस्थितिकी तंत्र विकसित होत आहे. टेलिमेडिसिन, घरगुती आरोग्य सेवा आणि विशेष क्लिनिक्स याचा विचार करा. आरोग्य सेवा रुग्णालयांच्या भिंतींपासून बाहेर पडत आहे, अधिक सुलभ आणि विविध बनत आहे. ही रूपांतरण फक्त शहरी केंद्रांना सेवा देण्याबद्दल नाही. हे ग्रामीण आणि कमी सेवा मिळणाऱ्या क्षेत्रांमध्ये पोहोचत आहे, प्रवेशयोग्यता आणि किमतीतील अंतर कमी करत आहे. चला खासगी रुग्णालयांच्या दिग्गजांवर लक्ष केंद्रित करूया, जे या आघाडीवर आहे. फोर्टिस, मॅक्स हेल्थकेअर आणि मेदांता. प्रत्येकाची एक अनोखी कथा आहे. फोर्टिस हा ऑन्कोलॉजी आणि कार्डिओलॉजीमध्ये एक शक्तिशाली केंद्र आहे. मध्ये एकट्याने साठ हजारहून अधिक हृदयविकार शस्त्रक्रिया केल्या. त्यांची आर्थिक स्थितीही मजबूत आहे. रॉक चौऱ्याण्णव टक्के आहे, जो बावीस पूर्णांक पाच टक्के पर्यंत वाढण्याचा अंदाज आहे. पर्यंत. ते दिल्लीमध्ये भारताच्या सर्वात महत्त्वाच्या आरोग्य सेवा केंद्रांपैकी एक, रणनीतिक विस्तारावर जोर देत आहेत. मॅक्स हेल्थकेअर, दुसरीकडे, ऑर्थोपेडिक्समध्ये एक नेता म्हणून आपली प्रतिष्ठा निर्माण केली आहे, आपल्या समकक्षांच्या तुलनेत या विशेषतेत सर्वाधिक महसूल निर्माण करत आहे. पण ते त्यांच्या यशावर बसलेले नाहीत. ते जलद गतीने विविधता आणत आहेत, त्यांच्या ऑन्कोलॉजी आणि कार्डिओलॉजी विभागांचा विस्तार करत आहेत आणि अत्याधुनिक सुविधांमध्ये आणि तंत्रज्ञानात मोठी गुंतवणूक करत आहेत.
त्यांची रणनीती स्पष्ट आहे, जटिल वैद्यकीय गरजांसाठी एक ठिकाण बनणे. हा लक्ष केंद्रित करणे फायदेशीर ठरत आहे. विश्लेषकांचा अंदाज आहे की मॅक्सचे एबिटडा मार्जिन तेवीस पूर्णांक चार चार टक्के पर्यंत पोहोचू शकतात पर्यंत. त्यानंतर मेदांता आहे, ज्याचा ऑन्कोलॉजी आणि न्यूरोलॉजीवर मजबूत लक्ष आहे. त्यांची प्रगत विकिरण उपचार तंत्रज्ञान आणि न्यूरोलॉजीमधील कौशल्य त्यांना वेगळे करते. आर्थिकदृष्ट्या त्यांची स्थिती मजबूत आहे, सध्या सोळा टक्केच्या अंदाजाने आणि सोळा पूर्णांक शून्य टक्केच्या प्रोजेक्शनसह पर्यंत. ते बेड क्षमता वाढवत आहेत आणि नवीन विशेषतांचा समावेश करत आहेत, ज्यामुळे ते जलद बदलणाऱ्या वातावरणात स्पर्धात्मक राहू शकतील. रुग्णालयांच्या पलीकडे, भारतातील व्यापक मेडटेक इकोसिस्टम फुललेली आहे. यामध्ये निदान उपकरणे, शक्तिशाली साधने, घालण्यायोग्य उपकरणे आणि टेलिमेडिसिन प्लॅटफॉर्म समाविष्ट आहेत. ट्रिविट्रॉन हेल्थकेअर आणि पॉलीमेडिक्यूर सारख्या कंपन्या या आघाडीवर आहेत. ट्रिविट्रॉन आपल्या किफायतशीर निदान उपकरणांमुळे आपले नाव कमावत आहे, तर पॉलीमेडिक्यूर वैद्यकीय उपभोग्य वस्तूंमध्ये, जसे की कॅथेटर आणि सिरिंजेसमध्ये जागतिक नेता आहे. त्यानंतर ट्रान्सएशिया बायोमेडिकल्स आहे, जो इन विट्रो निदानात एक मोठा खेळाडू आहे आणि मेडटेक, जो शस्त्रक्रिया उत्पादनांवर लक्ष केंद्रित करतो. ही कंपन्या फक्त देशांतर्गत गरजा पूर्ण करत नाहीत, तर त्या जागतिक स्तरावर नवकल्पनांचे निर्यात करत आहेत, ज्यामुळे भारताची मेडटेक केंद्र म्हणून प्रतिष्ठा वाढत आहे. भारत ज्या क्षेत्रात उत्कृष्टता साधत आहे ते म्हणजे जागतिक क्षमता केंद्रे, जीसीसीज. हे बहुराष्ट्रीय मेडटेक कंपन्यांनी भारतातील कुशल व्यावसायिकांच्या विशाल तळाचा फायदा घेण्यासाठी स्थापन केलेले नवकल्पना केंद्रे आहेत. मेडट्रॉनिक, जीई हेल्थकेअर, फिलिप्स आणि सिमेन्स हेल्थिनियर्स सारख्या कंपन्या भारतामध्ये मोठे जीसीसीज आहेत, जे अत्याधुनिक संशोधन आणि उत्पादन विकासाला चालना देत आहेत. हे केंद्र आय छप्पीपासून सर्व काही काम करत आहेत. निदान, पुढील पिढीच्या वैद्यकीय इमेजिंगकडे खर्चाची कार्यक्षमता आणि क्रांतिकारी नवकल्पना यांचे मिश्रण करत. पण घरगुती स्टार्टअप्सकडे दुर्लक्ष करू नका. ते भारतातील काही मोठ्या आरोग्यसेवा आव्हानांना सामोरे जात आहेत. डोझी सारख्या कंपन्या एआय आणि चा वापर करून दूरस्थ रुग्ण निरीक्षण प्रणाली तयार करत आहेत, तर निरामय स्तन कर्करोगाच्या शोधात क्रांती घडवून आणत आहे.
चालित थर्मल इमेजिंग तंत्रज्ञान. त्यानंतर सस्तासुंदर आहे, जे ई-फार्मसी सेवांना टेलिकन्सल्टेशनसह एकत्रित करते, ज्यामुळे ग्रामीण लोकांसाठी आरोग्य सेवा अधिक सुलभ होते. हे स्टार्टअप्स आरोग्यसेवा देण्याची पद्धत बदलत आहेत, अनेकदा बहुराष्ट्रीय कंपन्या दुर्लक्ष करणाऱ्या आव्हानांना सामोरे जात आहेत. निश्चितच, कोणतीही उद्योग आव्हानांशिवाय नाही. नियामक अडथळे मोठे आहेत, विशेषतः लहान खेळाडूंसाठी ज्यांच्याकडे जटिल मान्यता प्रक्रियांचा सामना करण्यासाठी संसाधने नाहीत. प्रतिभेची कमतरता ही आणखी एक चिंता आहे. मेडटेक क्षेत्राच्या जलद विकासामुळे मागणी आणि उपलब्ध कौशल्यांमध्ये एक अंतर निर्माण झाले आहे. याशिवाय, भारत अद्याप प्रगत वैद्यकीय उपकरणांसाठी आयातीवर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे, ज्यामुळे उद्योग पुरवठ्यासाठी असुरक्षित बनतो. साखळीतील व्यत्यय आणि चलनातील चढउतार. सुदैवाने, उपाय समोर येत आहेत. सरकारचा उत्पादन संबंधित प्रोत्साहन योजना वैद्यकीय उपकरणांच्या स्थानिक उत्पादनाला चालना देण्याचा उद्देश ठेवते, ज्यामुळे आयातीवर अवलंबित्व कमी होईल. दरम्यान, नवकल्पनांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि स्टार्टअप्ससाठी एक सहाय्यक पारिस्थितिकी तंत्र तयार करण्यासाठी मेडटेक पार्क्सची स्थापना केली जात आहे. शिक्षण आणि प्रशिक्षण कार्यक्रम. मेडटेक क्षेत्रासाठी योग्य कौशल्य असलेली कार्यबल तयार करण्यावर लक्ष केंद्रित करून ते देखील लोकप्रियता मिळवत आहेत. आगामी काळात भारताचा मेडटेक उद्योग एक परिवर्तनकारी भूमिका निभावणार आहे, फक्त देशांतर्गतच नाही, तर जागतिक स्तरावरही. हे अफोर्डेबल वैद्यकीय उपकरणांमध्ये नवकल्पना, आधारित निदानामध्ये प्रगती किंवा टेलिमेडिसिन प्लॅटफॉर्मचा विस्तार यामध्ये दिसून येईल. आरोग्यसेवा परिणामांवरचा प्रभाव नकारात्मक नाही. भविष्य आरोग्यसेवा अधिक सुलभ, समान आणि नवकल्पनात्मक बनवण्याबद्दल आहे. आणि भारत या क्रांतीचा अग्रभागी आहे. ही यात्रा जीवन सुधारण्याबद्दल तितकीच आहे जितकी आर्थिक वाढाबद्दल आहे. खासगी कंपन्या, स्टार्टअप्स, सरकारी उपक्रम आणि जागतिक भागीदारींच्या एकत्रित प्रयत्नांमुळे भारताचा मेडटेक क्षेत्र लाखो लोकांसाठी आरोग्यसेवा पुन्हा परिभाषित करण्यास सज्ज आहे. हे एक रोमांचक काळ आहे आणि संभाव्यता अमर्याद आहे. या क्षेत्रावर लक्ष ठेवूया. इथून पुढे हे फक्त अधिक गतिशील होणार आहे.